भक्ती विठोबाची, सेवा आरोग्याची. सार्वजनिक आरोग्य विभाग व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष आषाढी वारीनिमित्त महाआरोग्य शिबिर दोन हजार पंचवीस. स्थळ तीन रस्ता, पंढरपूर. दिनांक पाच ते सात जुलै दोन हजार पंचवीस. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत पालखी मार्गावर पुरविण्यात येणाऱ्या आरोग्य सेवा, मोफत तपासणी व औषधोपचार, आरोग्यदूत मार्फत आरोग्य सेवा, एकशे दोन व एकशे आठ रुग्णवाहिका, स्त्री रोगतज्ञांमार्फत सेवा, पाणी नमुने तपासणी, पाण्याच्या स्रोतांची ओटी टेस्ट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून मोफत सेवा, आपत्कालीन सेवा, वारी मार्गावरील हॉटेल्स व निवासस्थानाच्या स्वयंपाक स्थळांची पाहणी, धूर फवारणी, सुसज्ज आरोग्य पथके, चित्ररथामार्फत जनजागृती, मुक्कामाच्या ठिकाणी अतिदक्षता कक्ष, हिरकणी कक्ष, औषधी किटचं वाटप, जैव कचरा विल्हेवाट, आरोग्य शिक्षण संवाद, आरोग्य ज्ञानेश्वरी उपक्रम, वारकऱ्यांसाठी चरण सेवा. पंढरपूर येथे महाआरोग्य शिबिर. महाआरोग्य शिबिरामध्ये चष्मे वाटप. विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांद्वारे आरोग्य सेवा व जनजागृती. महाआरोग्य योजना पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी क्यू आर कोड स्कॅन करा. आरोग्य विषयक.